सालाबादप्रमाणे मध्य प्रदेशचे भूतपूर्व मुख्यमंत्री तथा विद्यमान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील प्रमुख ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकेश्वरांच्या दर्शनासाठी सहकुटुंब मंदिरात रुद्राभिषेक करून दर्शन घेतले. पूजेचे पौरोहित्य श्रीनिवास गायधनी, गौतम गायधनी, हरीश गायधनी, अक्षय शुक्ल, शार्दूल लोहगावकर, विराज मुळे, संकेत साबळे, पार्थ मुळे व रत्नाकर जोशी आदी ब्रह्मवृंदांनी पौरोहित्य केले. यानंतर कोठी संस्थानमध्ये त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, मनोज थेटे, रुपाली भुतडा यांनी त्यांचा सत्कार केला. तेथून बाहेर पडताना कोठी संस्थानच्या प्रवेशद्वारातच यांनी कोठी हॉलमधून मंदिरात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशद्वारातच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी कोठी हॉलमधून मंदिरात प्रवेश केला. यावेळी दोन्ही कृषी मंत्र्यांनी एकमेकांना आलिंगन दिले. माणिकराव कोकाटे यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना पुष्पहार घालून स्वागत केले. काही वेळ एकमेकांशी संवाद करून दोन्ही नेते बाहेर आले. त्र्यंबकेश्वर मंदिरासमोर भाजप सदस्यता अभियानाचा शुभारंभ दोन्ही मंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगपुत्र यांनी त्यांचा शाल पुष्पहार देऊन सत्कार केला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, शहर अध्यक्ष प्रशांत बागडे, सचिन शुक्ल आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.